गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे ही पूर्ण ज्या सुरुवातीपासूनची एकोणीसशे अठ्ठावीस सालापासूनची मूर्ती ही शाडूच्या मातीची. मूर्तीचं वजन एक चार साडेतीन चार टन आहे ते. आणि आमचा girgaon cha raja हा ग- नवसाला पावणाराच गणपती आहे. बीज मोदकाचा संदेश एवढाच आहे, झाडे लावा झाडे जगवा. आम्ही चौपाटीचा लालबागचा राजा हा तिकडे चौपाटीचा मार्गस्थ असतो.
परिसरातून कुठले कुठले असे म- नावाजलेले कलाकार किंवा मग राजकारणी किंवा इतर लोक होऊन गेले?
म्हणजे गिरगाव परिसरात सगळे होऊन गेलेली मंडळी आहेत, त्या सर्व सर्व मला वाटतं इकडे येऊन गेले, त्या टायमाला येऊन दर्शन घेऊन गेलेले आहेत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. आता गणेशोत्सव सुरू झाले, तर सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आता मी चाललेलो आहे मुंबईला. मुंबई आणि गणेशोत्सवाचं विशेष नातं असतं. मोठाल्या मूर्त्या, पुढच्या दिवशी सकाळपर्यंत चालणाऱ्या विसर्जन मिरवणुका इत्यादी. पण मुंबईच्या गिरगावमध्ये खूप सारी अशी मंडळं आहेत ज्यांनी आपलं वेगळेपण अजूनही टिकून ठेवलेलं आहे. त्यातल्या दोन गणपती मंडळांना आपण भेट देणार आहोत. सगळ्यात पहिले आपण जाणार आहोत गिरगावच्या राजाच्या दर्शनाला. गिरगावच्या राजाची ख्याती अशी आहे की ते पर्यावरणपूरक मूर्त्या बनवतात. सोबतच आपलं दुसरं मंडळ आहे ते मुंबईतलं पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ज्याची स्थापना खुद्द लोकमान्य टिळकांनी केलेली. या दोनही मंडळांचं आपण दर्शन घेणार आहोत. तर या भागात आपण गिरगावच्या राजाचं दर्शन घेणार आहोत आणि दुसरा व्हिडिओ असणार आहे गिरगावमधल्या त्याच चाळीच्या गणपतीवरती, ज्याची स्थापना खुद्द लोकमान्य टिळकांनी केलेली. तरी तुम्ही दोन्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फायनली मी आता चर्नी रोड स्थानकात उतरलेलो आहे. आपल्या पलीकडच्या बाजूला girgaon chaupati आहे आणि गिरगावच्या राजा गणपतीला आणि गिरगावला जाण्यासाठी आपण या साईडने जाऊ शकतो. तर आता आपण गिरगावला जाऊया. पुलावरून चालतच रस्त्याच्या दुसऱ्या टोकाला आलो. चर्नी रोड स्थानकासमोरील रस्त्याने गिरगावकडे निघालो. तर चर्नी रोड स्थानकाचा हा मागचा पूल मी उतरलोय आणि हा जो त्याच्या समोरचा जो रस्ता जातोय हा गिरगावला जातोय. तर आता आपण गिरगावच्या दिशेने जाऊया. तर मित्रांनो, स्टेशनपासून दोन मिनटं चालत आल्यानंतर आपल्याला हा चौक लागतोय. या चौकापासून आपल्याला इकडे उजवीकडे वळायचं आहे गिरगावला जाण्यासाठी. उजवीकडे मुंबईचे आद्य शिल्पकार जगन्नाथ शंकरशेठ रस्त्याला वळालो.
वाटेत गिरगावमधील छोटी छोटी मंडळं दिसली.
पुढे आल्यानंतर आपण girgaon cha raja मंडळाच्या गणपतीपाशी पोहोचलेलो आहोत आणि या बाजूला तुम्ही पाहू शकता girgaon cha raja Ganeshotsav मंडळाचा प्रवेशद्वार आहे. तर या प्रवेशद्वारातून आपण आता आतमध्ये जाऊया आणि गिरगावच्या राजाचं दर्शन घेऊया.
प्रवेशद्वारामधून गिरगावच्या राजाच्या गल्लीतून पुढे चालत निघालो. गिरगाव मुंबईतल्या मोजक्या marathi वस्तींपैकी सांस्कृतिक वारसा लाभलेलं हे ठिकाण. गिरगावात आजही बऱ्याच ठिकाणी मराठमोळ्या जुन्या इमारती व चाळी आहेत, पण आता गिरगावात सुद्धा गगनचुंबी टॉवर्स उभे राहत असल्याने इथला marathi टक्का हळूहळू कमी होतोय.
आता आपण girgaon cha raja Ganeshotsav मंडळाच्या गणपतीपाशी पोहोचलेलो आहोत. अ, हे त्याचं मंडप आहे आणि आतमध्ये जाऊन आता आपण आता बाप्पांचं दर्शन घेऊया.
बाहेर चपला काढून मंडपात प्रवेश केला. प्रवेश केल्यावर भव्य दिव्य राजमहालाचा देखावा दिसला. प्रवेश केल्यावर काही पावलं चालत येताच डाव्या बाजूला गणपती बाप्पांची पूजेची मूर्ती आहे. या मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठापना केली आहे. दोन बाजूंना दोन समया तेवत आहेत. इथून पूजेच्या मूर्तीसोबतच मुख्य मूर्तीचं देखील दर्शन होतंय. मंडपात सगळीकडे आकर्षक विद्युत रोषणाई केलेली पाहायला मिळते. मंडपात मागे गणपती बाप्पांची पंचवीस फुटी भक्कम मूर्ती आहे. बाप्पा एका सिंहासनावर विराजमान आहेत. बाप्पांचे दोनही पाय चांदीचे आहेत. सोबतच उजवा आशीर्वादाचा हातही चांदीचा आहे. डाव्या हातात मोदक आहे, तर मागच्या दोन हातांमध्ये शस्त्र आहेत. बाप्पांच्या गळ्यातील अलंकार त्यांच्या सौंदर्यात आणखी भर टाकतायत. बाप्पांच्या डोक्यावरचा फेटा त्यांना चांगलाच शोभून दिसतोय. त्यांचे डोळे, सोंड, कान इतकी आखीव रेखीव कोरलीत की मूर्तीचं वेगळेपण स्पष्टपणे जाणवतंय. बाप्पांच्या सोंडेवर मोरपंखधारी बालकरूपी श्रीकृष्णाची छबी आहे. बाप्पांच्या डाव्या हाताला त्यांचं वाहन मूषक मोदक पकडून आहेत. बाप्पांच्या चरणाचं मी मनोभावे दर्शन घेतलं.
बाप्पांचं दर्शन घेऊन या मंडळाविषयी व त्यांच्या उपक्रमाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेतली.
नुकतंच आपण गिरगावच्या राजाचं दर्शन घेतलं. गिरगावच्या राजाचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत. तर काका, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा ना.
ही गिरगाव मंडळाचा अध्यक्ष प्रकाश कनवजे. स्थापना या मंडळाची झाली ती एकोण एकोणीसशे अठ्ठावीस साली आणि यावर्षीचं हे सत्त्याण्णव वर्ष आहे, नाईन्टी सेवन इयर आहे या मंडळाचं.
हं. मुंबईतल्या इतर गणपतीपेक्षा गिरगावच्या राजाचं गणपतीचं खास वैशिष्ट्य काय आहे?
ह्या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे ही पूर्ण जेव्हा सुरुवातीपासूनची एकोणीसशे अठ्ठावीस सालापासूनची मूर्ती शाडूच्या मातीची बनवली जात होती आणि नंतर ती एकोणीसशे ब्याऐंशी साली आम्ही सर्वप्रथम अठरा फुटाच्यापासून जी चालू केली ती ह्या वर्षी पंचवीस फुटाची मूर्ती आहे शाडूच्या माती. वैशिष्ट्य असं की ही मूर्ती सुबक अशी सुंदर अशी सुबक मूर्ती बनवली जाते. या मूर्तीचा जो चेहरा आहे आणि डोळ्याचं हे प्रामुख्याने भक्तांना त्याचा चेहरा असं पडतो, भक्त तिथे आकर्षित होतात. आणि मा माझ्यामध्ये सर्वांमध्ये सर्वप्रथम महाराष्ट्रात महाराष्ट्रात आणि माझ्या प परदेशात या मूर्तीचं आता नावलौकिक झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या मूर्तीचं हे मन की बातमधून त्याचंही मोदींनी सुद्धा मोदीजींनी प्रशंसा केली आणि एकोणीसशे ब्याऐंशीला राजा म्हणजे गिरगावचा राजा संबोधलं गेलं ते टाइम्स ऑफ इंडियाने सर्वप्रथम आपलं नाव दिलं. तेव्हा कुठल्या मंडळामध्ये राजे वगैरे काही नव्हते.
हं.
आता तर ठीक आहे, सगळ्याकडे राजे वगैरे असं काही ना काही नव्हतं, परंतु मला आमच्या मंडळाच्या वतीने एवढं सांगायला लागतं, बोलतोय मी, की ह्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की मूर्ती प्रामुख्याने चांगली सुंदर अशी बनवली आहे मूर्तिकार राजन पाटकर. आणि दुसरी म्हणजे आमचा जे ह्या याच्यात मंडळाच्या वतीने भरपूरसे बरीचशी मंडळातर्फे कामं केली जातात. वर्षभर आमची शिक्षणवृत्ती, मेडिकल कॅम्प, बरेचसे मेडिकल कॅम्प होतात, सर्व प्रकारचे मेडिकल कॅम्प होतात. आणि वैशिष्ट्य आम्ही शिष्यवृत्ती असते आमची एक मंडळाच्या मार्फत पूर्वीपासूनची आधार संस्था आहे, त्याची ती दोनशे मुलं दत्तक घेतली असतात त्या आधार संस्थेतून, म्हणजे त्यांचा खर्च पूर्ण जो वर्षाचा खर्च आहे तो आधार संस्था ही चालवते.
हं. मंडळातर्फे ही जी आपली गिरगावच्या राजाची मूर्ती आहे ही आपण इकडेच घडवतो की कुठल्या कारखान्यात घडून मग इकडे आणली जाते?
नाही ना, आमचं प्रामुख्याने जेव्हा मूर्ती मी तुम्हाला म्हटलं सांगितलं की ब्याऐंशी साली जी मूर्ती बनवली, मोठी बनवायला सुरुवात केली, ती प्रामुख्याने इथेच बनवली जाते मंडळामध्ये, ह्याच जागेवर याची प्राणप्रतिष्ठा होऊन विसर्जनापर्यंत मूर्ती जागेवर बनवली जाते.
हं.
ह्या मूर्तीची पंचवीस फुटी मूर्ती आहे, मी सांगितलं पंचवीस फुटाची मूर्ती आहे आणि ह्याच्या जी आहे ट्रॉली आहे आमची, त्या ट्रॉलीवरती मूर्ती ब बसवली जाते.
हं.
पारंपरिक दृष्टीने जो मूर्ती आहे ती आम्ही तीच ठेवलेली. पेठेतला आमचा पेठेवाला गणपती आहे. हा जो कॉन्सेप्ट आम्ही राज दरबार, आम्ही याला राज दरबार म्हटलं आहे की एकदम म्हणजे लोकं आल्यावर पसंत भावी भक्त जेव्हा येतात तेव्हा त्यांना दरबार आणि त्या गणपतीचं दर्शन करून एक समाधान वाटतं, एवढं मी तुम्हाला सांगतो.
हं. अच्छा, बरोबर.
girgaon cha raja म्हणजे बीज मोदक, हा मोदक आम्ही बनवला आहे. जवळजवळ एक लाख मोदक ती आमच्याकडे ऑर्डर आहे. म्हणजे सर्व भक्तांना देणगीदार, जाहिरातदार, घरोघरी मोदक येणाऱ्या भक्तांसाठी आम्ही हा मोदक देतो.
हं.
पण तो मोदक प्रसाद रूपाने ह्या गणपतीच्या हातात जो यावर्षी जो मोदक आहे या मोठ्या गणपतीच्या हातात, त्या मोदकाचाच दृष्टीने आम्ही ते पाऊल उचललं.
हो.
हा जो आम्ही यावर्षीचा आमचा उद्देश जो होता पर्यावरणाच्या दृष्टीने की आमची ह्या गिरगाव राजा बीज मोदक म्हणून आम्ही ह्याचा एक हे करतोय, रोपटं सगळ्या भाविका जेवढे येणाऱ्या भाविकांना या मंडपामध्ये देत असतो, कोई जेवढे आहेत देणगीदार वर्गणीदार आणि इथे येणाऱ्या सर्व भाविकांना हा हा मोदकाच्या रूपात जो गणपती हातात मोदक आहे, मोठ्या गणपतीच्या मूर्तीच्या हातात जो मोदक आहे तो तो मोदक आम्ही प्रसाद रूपे तो वाटतोच, पण तो मोदक प्रसादच आहे.
हां,
आणि हे मोदकाचं एक पॅकेट असं आहे बीज मोदक गिरगावचा पर्यावरणाचा राजा म्हणून हा आमचा एक यावर्षीचा एक कॉन्सेप्ट आहे, उद्दिष्ट आहे की आणि याची कल्पना आमचे सेक्रेटरी गणेश निगे यांनी योजली आयोजली आयोजली होती. आणि हा तिथपर्यंत आमचा एक संदेश लोकांपर्यंत पोचला पाहिजे. हा इथेच नाही, महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या परदेशातही त्याचा जगभरात त्याची ख्याती झाली पाहिजे असं मला वाटते.
जगभरात.
आणि हे रोपटं, हे मोदक ज्या ज्या तुम्ही कुंडीत किंवा कुठल्याही बॉक्स म्हणतो आपण कुंड्या वगैरे, आणि मगाशी म्हटलं हा जो मोदक आहे ही ऑक्सिजन झाड, ही झाडं जी आहेत ही फळांची झाडं नाही, ही झाडांची झाडं म्हणजे प्रामुख्याने प पळस वगैरे तुळस वगैरे जी आहेत, जेवढी जेवढी आपण जी झाडं म्हणतो ती ऑक्सिजन देणार, त्याची मोठी रोपटी होत जाणार, झाडं वाढत जाणार.
हो, हं,
कारण का झाडं आता आम्ही संदेश का देतोय या मोद बीज मोदकाचा संदेश एवढाच आहे, झाडे लावा झाडे जगवा, हा आमचा एक मंडळाचा उपक्रम आहे. आणि हा म्हटलं मग की कुठेतरी झाडं जी तोडली जातात मोठी झाडं ती तोडू नये आणि ह्या झाडाचं बीज जर मोठ्या कॅनलमध्ये वगैरे लावलं म्हणजे उद्या हा जरी झाड वाढलं तरी त्याची छाटणी होऊ शकणार, कारण झाड जर बाजूला तुम्हाला तोडायचं असेल तर म्हणजे ह्या जर पिंपात कॅनलमध्ये लावला तर हे बाजूला घेतल्यावर तिथे मग गाडी असो काही अडचण असेल तुम्हाला ते अडचण वाटली त्या झाडाची तर तुम्ही तो बाजूला घेऊ शकता आणि पुन्हा तिकडे आणू शकता, म्हणजे त्याची छाटणी होणार नाही.
काळजी घेतली जाईल.
हे आमचं प्रामुख्याने एक वैशिष्ट्य म्हणून हे लोकांपर्यंत हा आमचा पक्का पोचला पाहिजे म्हणून आम्ही girgaon cha raja एक बीज मोदक म्हणून हा नवीन उपक्रम यावर्षी मंडळाने घेतला आहे.
खूप छान संकल्पना आहे. मी ऐकून होतो की girgaon cha raja पर्यावरणासाठी खूप प्रेरक असा गणपती आहे आणि पर्यावरणासाठी खूप काम करतो girgaon cha raja. तर याचा प्रत्यक्षात अनुभव मला इकडे आल्यावर मिळाला. तर हा उपक्रम खूप छान आहे आणि याच्यापुढे भविष्यात असेच उपक्रम तुमच्याकडून हाती आपला जे देश किंवा आपली जी पृथ्वी आहे ती का वाचली आहे किंवा इतक्या प्रदूषणातही का टिकून आहे की तुमच्यासारखी लोकं आज या जगात आहेत म्हणून ही पृथ्वी टिकून आहे आणि ते सांभाळणं आज तुमचंच नाही तर आज पृथ्वीवरती राहणाऱ्या सगळ्यांचं कर्तव्य आहे.
नक्की होणारच आहे.
कारण की ज्या पद्धतीने गरमी आजकाल वाढते, मुंबईमध्ये तर एवढी प्रचंड गरमी असते की आपल्याला कधी कधी उन्हाळ्याच्या दिवसात राहावत नाही, इतकी गरमी असते.
मला एवढं
पण आपणच आपल्या पर्यावरणासाठी आणि पृथ्वी वाचवण्यासाठी जगडायला हवं. जसं की तुम्ही विसर्जनाचा उल्लेख केलात, तर विसर्जन आता शाडूची माती म्हटलं तर खूप जड असते मूर्ती उचलायला, तर आणि आता आपल्याला तीन ते चार फुटाची शाडूची मातीची मूर्ती उचलायला देखील जड जाते, पण ही मूर्ती तर आता तुम्ही म्हणालात पंचवीस फुटी आहे, तर याचं विसर्जनचा स्वरूप कसं असतं आणि ह्याचं विसर्जन आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की girgaon chaupatiला होतं, पण मग त्याचं स्वरूप कसं आणि स्वरूप कसं असतं आणि ते कुठल्या मार्गे जातं आणि कधी त्याचं विसर्जन होतं?
आमचं जी ट्रॉली म्हटलं तर आमचे बरेचसे कार्यकर्ते असतात, भाविक लोकांना पण इच्छा असते की ट्रॉली खेचायची, मग आमची ट्रॉली खेचणारे कार्यकर्ते असतात.
हम्म. हो. हम्म.
आणि तुम्ही सांगतो ही मूर्तीचं वजन एक चार साडेतीन चार टन आहे आणि प्रामुख्याने जेव्हा ढोल ताशाचा गजर असतो, जेव्हा वाजायला सुरू होतो तर एवढी आपाप गर्दी असते भक्तांची आणि बघायला गेलं तर व्यवस्थित आमचं विसर्जन पण चांगलं, पण आमचा रूट इकडून ह्या जागेवर मूर्ती जेव्हा आम्ही बाहेर काढतो, जेव्हा हलवतो मूर्ती सकाळी, आमचं दरवेळेला नऊ साडे नऊ आम्ही आठला मूर्ती हलवणार आहोत विसर्जन.
अच्छा. हम्म. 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 हो,
कारण आमचा मार्ग हा आहे की ह्या वा इथून जे सुरू होतं विसर्जन ते असं ह्या रोडली रोड गाय गायवाडी, गायवाडीचा खाडीलकर रोड मार्ग सिम्पे टँक, सिम्पे टँकवर V P road police station ते अव अवंतिका मार्ग म्हणजे बनाम लेक जो आहे तिकडून मारवाडी विद्यालयाकडून चौपाटीच्या दिशेने जाते.
खाडीलकर रोड. हम्म. हो हो,
अशी विसर्जनाचा आमचा जो हे आहे प्रयत्न हा चांगलाच. आणि आम्हाला वैशिष्ट्य म्हणजे की मिरवणुकीचा आम्हाला चांगलं प्रत लोक म्हणजे लोकांकडनं प्रशंसा मिळते, पोलीस स्टेशनमधनं प्रशंसा असते की यांचं विसर्जन हे चांगल्या पद्धतीने होत असतं. विसर्जन आम्ही चौपाटीला सकाळी दुसऱ्या दिवशी पोचतो. जेव्हा आम्ही चौपाटीत जातो, लालबागचा राजा हा तिकडे चौपाटीचा मार्गस्थ असतो, म्हणजे ब्रिजवर असतो, प्रवेश केलेला असतो.
प्रवेश केलेला असतो. हा.
आणि तोपर्यंत अख्खा जेव्हा चौपाटीतला जो लोक भक भावी भक्त आहेत ते आमच्या गणपतीच्या पुढ्यात गणपतीकडे दर्शन घेत असतात, हात जोडून नमस्कार करत असतात की म्हणजे त्यांच्या काही मनातल्या गोष्टी ते.
हम्म.
आणि आमचा girgaon cha raja हा ग नवसाला पावणाराच गणपती आहे. तसे अनेक गणपती नवसाला पावतात. श्रद्धा आहे भक्तांची जी आहे ती मनोकामना गणपती श्री गणेश गणपती बाप्पा तो सतत भक्तांना आशीर्वाद देत असतो. आणि चौपाटीत गेल्यावर मा जेव्हा हे गणपती बाकीचे येत असतात तोपर्यंत आमच्याकडे, आणि मग तो पण आमचा विसर्जन पाण्यामध्ये गणपती आणि व्यवस्थित चांगल्या पद्धतीने आमचा गणपतीचं विसर्जन होतो, याचा आम्हाला अभिमान आहे.
गिरगावची ओळख ही सांस्कृतिक नगरी म्हणून आहे.
सांग
तर आपल्या आपल्या या प- परिसरातून कुठले कुठले असे म- नावाजलेले कलाकार किंवा मग राजकारणी किंवा इतर लोक होऊन गेले?
दाजी भाटवडेकर, जयवंत वाडकर, विजय पाटकर आणि रीमा लागू, उर्मिला मातोंडकर, लक्ष्मीकांत बेर्डे, बबन प्रभू पूजावडे होते राहायला.
वाडकर.
लक्ष्मण बेर्डे हे तर कुंभार म्हणजे आमच्या दक्षिण मुंबईतले सर्व आलेले आहेत. म्हणजे गिरगाव परिसरात सगळे होऊन गेलेली मंडळी आहेत. त्या सर्व सर्व मला वाटतं इकडे येऊन गेले, त्या टायमाला येऊन दर्शन घेऊन गेलेले आहेत. गिरगावातली ही सर्व मंडळी आज जे कलाकार झालेत ते आमच्या गिरगावकरतेच होते आणि त्यांचाही आम्हाला एक चांगलं प्रोत्साहन होतं. म्हणजे आम्हाला अभिमान वाटायचा की ही लोक येऊन आमच्या गिरगाव राजाचं दर्शन घेऊन जायचे, हा आम्हाला अभिमान आहे.
तर काकांनी आपल्याला girgaon cha raja मंडळाविषयी आणि गणपतीविषयी आणि त्या पर्यावरणाच्या जागृतीविषयी खूप छान माहिती दिली. अ, हा उपक्रम मला खूप आवडला आणि तुमची ही सेवा आता अविरत अशीच अ, येणाऱ्या अखंड पिढ्यांपर्यंत सुरू राहावी मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि इकडेच मी तुमची रजा घेतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
धन्यवाद. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस फुटी गिरगावच्या राजाचं दर्शन घेतलं आणि गिरगावच्या राजासंदर्भात काही माहिती जाणून घेतली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हीसुद्धा या गणेशोत्सवादरम्यान गिरगावच्या राजाला नक्की भेट द्या.
लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेतून स्थापन झालेलं गिरगावमधलं मुंबईतलं पहिलं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गेल्या एकशे बत्तीस वर्षांपासूनची त्यांची गणेशोत्सवाची परंपरा जाणून घेणार आहोत.